जरंग्या, ताबडतोब आझाद मैदान खाली करायचं, हे खपवून घेतलं जाणार.
नमस्कार मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, आता सुप्रिया सुळे मनोज जरांगे पाटलांना भेटायला गेल्या होत्या. तिथं त्यांच्यासोबत थोडा गैरव्यवहार झाला. त्यांच्यासमोर शरद पवारला वाईट साईड घोषणा वगैरे दिल्या, वर त्यांच्या गाडीवर बाटल्या फेकून मारल्या, असं थोडं प्रकार झाला. ते ठीक आहे, वाईट झालं. पण नाही का आता जयश्री पाटीलनी नाही का मनोज जरांगेच्या विरुद्ध एक स्टेटमेंट दिलं. त्या स्टेटमेंटमध्ये त्यांची भाषा तर एकदम बरोबर नाही मनोज जरांगे साहेबांविषयी, असं आरे तुरेची ही भाषा आहे आणि एकदम वाईट स्टेटमेंट दिलं आहे. काय स्टेटमेंट आहे ते आपण आता पाहू. मी तुम्हाला ते दाखवतो व्हिडिओ.
चित्रा वाघ सारख्या एका सन्माननीय एवढ्या मोठ्या नेत्याला तू खालच्या स्तरावर बोलतोस, लायकी आहे का तुझी? आता मला तर शरद पवारांच्या राजकारणाबद्दल काही बोलायचंच नाही. मला तर असं वाटतं की त्यातल्या करणीचं फळ आहे की काय, रसद पुरवसाल त्याच्यामुळे घडले की काय. सन्माननीय ताई आहेत आमच्या सुप्रिया ताई, मी त्यांचा रिस्पेक्टच करते, परंतु माझ्या एसटीतले 124 बांधव जे रोज मृत्युमुखी पडत होते 6 महिने, त्यावेळेस माझ्या ताईला जाग नाही आली. माझ्या एसटीतले कष्टकरी जे मृत्यू पडत होते त्यांना भेटण्यासाठी ताईचा पाय आझाद मैदानात नाही आला. परंतु आज या देशी पाजून आणलेल्या या जरंग्याला भेटण्यासाठी ताई तुमचे पाऊल कसे वळाले? भेटले ना तुम्हाला ते कर्माचे फळं? फेकल्या ना तुमच्या अंगावर बाटला, उष्ट्या पाण्याच्या बाटला फेकून तुमचं तिथं स्वागत झालेलं आहे. ताई लक्षात घ्या, आता तरी मला वाटतं सुधरा आणि या ज्या जरंग्याला आहे त्याची लायकी दाखवून द्या. विनाकारण माझ्या गोरगरीब, माझ्या सर्वसामान्य, माझ्या लाडक्या मराठा भावांना दिशाभूल करू नका रे. माझे ते ओरिजिनल लाडके अभ्यासू माझे मराठा भाऊ इथे नाहीच दिसत आहेत मला. हे कुठली तरी गंगा वाहते इथे उलटी. काय तुम्ही या लोकांना, मी म्हणते चपट्या पाजून आंदोलनं केली जात नाही. एसटीचं आंदोलन एक अमेरिकेमध्ये सुद्धा त्या आंदोलनाची चर्चा झालेली आहे. हे काय आंदोलन आहे? हे कोणती दादागिरी आहे? वाटेल ते बोलायचं, गांडबुली म्हणायचं. अरे लाज वाटते का तुला जरंग्या? त्या आंदोलनामध्ये बहिणी आहेत, अविवाहित मुली आहेत, एवढे मोठे माझे लोक आहेत, तिथे आलेली जनता आहे, त्यांच्यासमोर असं घाणेरडं बोलतो, लाज वाटायला पाहिजे. जरंग्या हे चालणार नाही. हे जे आहे हे आंदोलन आहे, हे आंदोलन नाहीच आहे. हे प्रीपेड कार्यक्रम चाललेला आहे, पेड कार्यक्रम चाललेला आहे. शरद पवार पाठवलं होतं ना लेकीला, लेक आली होती ना, का सगळे तुमचे नेते पण तिथे आहेत ना, जागजागी सगळे पुरवठा करत आहेत ना, मग काय झालं? कोणता रिस्पेक्ट मिळाला? म्हणजे सीमे पलीकडे जे आतापर्यंत आपण म्हणत होतो की क्रॉस बॉर्डरमध्येच हे केलं जात होतं, एकाने पुरवठा करायचा आणि त्याचे फळं एक दिवस भोगायला लागले होते अमेरिकेला सुद्धा, तेच हे झालेलं आहे. रसद जरी पुरवली असेल तरी आज लेकीचा कसा अपमान झाला हे लक्षात ठेवा. पिदाड्याचा कोणताही धर्म नसतो, पिदाड्याची कोणतीही जात नसते, या जरंग्या चपट्याची कोणतीही जात नाही, याची कोणतीही लायकी नाही. हा जरंग्या फक्त एका उद्देशाने, एका पॉलिटिकल मोटिवेटेड होऊन इथे आलेला आहे, याची चलणार नाही.